बिहार येथील बौद्धगया विहार हे बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात द्या या मागणीसाठी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडकलाय बौद्ध अनुयायांचा मोर्चा. नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावरती हजारो बौद्ध अनुयायी तप्त उन्हामध्ये मोर्चामध्ये सहभागी झाले होते. बौद्धगया येथील विहार हे आता बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात द्या असं त्यामध्ये म्हटलेलं आहे. त्याचबरोबर बौद्धगया महाविहार कायदा 1949 हा तात्काळ रद्द करा अशी देखील निवेदनाद्वारे त्यांनी मागणी केलेली आहे. उपजिल्हाधिकारी महेश वडदकर आणि अप्पर जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर यांना या मागणीचं निवेदन दिलेलं आहे. या मोर्चात बौद्ध भिक्खू यांच्या नेतृत्वामध्ये आंबेडकरी समाज नांदेडमध्ये आपल्याला एकवटल्याचं दृश्य पाहायला मिळत आहे. पाहुयात आमचे प्रतिनिधी राजरत्न गायकवाड यांचा हा फर्स्ट ऑन रिपोर्ट.
बौद्ध समाजावर अन्याय करणार आहे. 1949च्या ऍक्टनुसार जे बौद्धांचं विश्वभरातल्या बौद्ध भिक्खू भिक्खुनी, बौद्ध उपासक उपासिकांचं श्रद्धेचं ठिकाण असलेलं महाबोधी महाविहार, जिथं तथागत भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं, ते श्रद्धेचं ठिकाण हे बौद्धांचं असून सुद्धा बौद्धांच्या त्या ऍक्टनुसार ताब्यात नाही. त्या ठिकाणावर 4 हिंदू, 4 बौद्ध आणि तिथं जाणारा जो कलेक्टर आहे 1949च्या ऍक्टनुसार तो पदसिद्ध अध्यक्ष असला पाहिजे आणि तो हिंदू असला पाहिजे. त्यामुळे त्या ठिकाणावर बौद्धांच्या बाबतीमध्ये होणारा हा ऍक्ट आहे, त्यामुळं तो ऍक्ट 1949चा त्वरित रद्द करावा. महाबोधी महाविहार हे बौद्ध भिक्खूंच्या आणि बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं याच्यासाठी या महामोर्चाचं आयोजन अखिल भारतीय भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, आंबेडकरी चळवळीतील नेते आणि समस्त बौद्ध समाजाच्या वतीने या महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
भंतेजी, आपल्या एका हाकेवर, आपल्या एका बैठकीवर, आपल्या एका कॉलवर पूर्ण आंबेडकरी समाज या तप्त उन्हामध्ये नांदेड शहरामध्ये जमला आणि एक इथल्या प्रशासनाला, राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत याचा आवाज गेलेला आहे. यानंतरची नीती, आपल्या एक विश्वामध्ये एक मोठं संघटन आहे भंतेजीचं, जर याच्यानंतरही जर लढाला जर आपलं यश मिळालं नाही किंवा बिहार सरकार आणि केंद्र सरकारने याची दखल घेतली नाही तर आपला लढा सुनियोजितपणे भविष्यातला कसा असेल?
मी पहिली गोष्ट एका प्रश्नाचं आपल्याला उत्तर देतो की हे माझ्या एकट्याचा आवाज नाहीये, हे समस्त भिक्खू संघाचा आवाज आहे, हे भारतीय बौद्ध महासभेचा आवाज आहे, हे समता सैनिक दलाचा आवाज आहे, आमच्या समस्त आंबेडकरी समाजातील नेत्यांचा आणि समस्त बौद्ध समाजांचा हा आवाज आहे. त्याच्यामुळं वैयक्तिक माझा आवाज नाही आहे, हा सांघिक विचार केला आम्ही आणि महाबोधी महाविहार हे आमच्या आस्थेचं ठिकाण आहे. खरं तर ते इतर सर्व धर्मीयांचे ठिकाणं, श्रद्धेचे ठिकाणं प्रत्येक आपल्या आपल्या ताब्यामध्ये आहेत, पण बौद्धांचं असून सुद्धा बौद्धांच्या ते ताब्यामध्ये नाही, तर ते बौद्धांच्या ताब्यात यावं याच्यासाठी आम्ही पुढची जी रणनीती आहे ती आम्ही सांघिक निर्णय, सांघिक विचार घेऊनच पुढचे पावलं आम्ही उचलू आणि महाबोधी महाविहार हे ताब्यात घेण्यासाठी आमचे पुढचे प्रयत्न राहणार.
आपण पाहू शकता, नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातून, नांदेड शहरातून तमाम आंबेडकरी समाज या ठिकाणी या महामोर्चामध्ये जमला आहे. माझ्या पाठीमागे बौद्ध अनुयायी आहेत. हा मोर्चा कशासाठी निघाला हा प्रश्न महाराष्ट्राला कदाचित पडला असेल. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं, देशाच्या पंतप्रधानाचं लक्ष वेधण्यासाठी बौद्ध समाज, बौद्ध अनुयायी या ठिकाणी एकवटलेला आहे. बिहार येथील असणारं बौद्धांचं तीर्थस्थान बौद्धगया येथील बौद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं, जुने कायदे रद्द करावेत आणि त्या ठिकाणी बौद्ध समाजाच्या सर्वांची त्या ठिकाणी नियुक्ती करावी आणि बौद्ध समाजाला त्या ठिकाणी प्रतिनिधित्व द्यावं. जे कोणी सवर्ण समाजाचे ज्या जुन्या कायद्यान्वये त्यामध्ये समाविष्ट आहेत त्यांना बाहेर काढण्यात यावं, असं या मोर्चेकऱ्याचं म्हणणं आहे. हा मोर्चा नांदेड येथील मोंढा भागातून सुरू होऊन ITI college येथे येऊन महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई फुले यांना पुष्प अर्पण करून श्रीनगर मार्गे, त्यानंतर बसस्टँड मार्गे, कला मंदिर मार्गे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या मानवांना पुष्पहार अर्पण करून आज जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड यांच्या कचेरीवर धडकलेला आहे. मोर्चामध्ये अनेक महिला भगिनी, वयोवृद्ध, तरुण एक या ठिकाणी एका जल्लोषामध्ये समाविष्ट झालेले आहेत. या मोर्चेकऱ्यांचं एकच मागणं आहे की बौद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे. आपण पाहूया, माझ्यासोबत माता भगिनी या ठिकाणी भरपूर या ठिकाणी बौद्ध अनुयायी उपस्थित आहेत. हे मोर्चात कशासाठी आलेत, त्यांचं म्हणणं काय आहे, ते आपल्याला काय सांगणार आहेत, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला काय सांगणार आहेत, देशाच्या पंतप्रधानाला काय सांगणार आहेत, आपण ऐकूया त्यांच्याच आवाजामध्ये. काका जय भीम.
काय बोला.
आपण कुठून आलात, कशासाठी आलात आणि आज नांदेडमध्ये काय होतंय?
जय भीम. सर, आज काय झालं बघा, इथं बिहारचं जे महाबोधी विहार आहे त्या विहारावर सवर्ण लोकांनी म्हणजे ब्राह्मण लोकांनी कब्जा करून बसलेला आहे. आपल्या सभासदाऐवजी त्यांचा एक सभासद जास्त आहे, दोन्हीकडे 8-8 आहेत, पण येणारा जिल्हाधिकारी तिथं त्याचा अधिकचा हिंदू धर्माचा तिथं समावेश करून त्यांनी सवर्णांनी आपल्या बौद्ध विहारावर कब्जा केलेला आहे.
आताच आपल्याला एक बौद्ध अनुयायी सांगतात की बिहार येथे जो बौद्ध विहार आहे त्या ठिकाणी सवर्ण समाजाने कब्जा केलेला आहे आणि तांत्रिकदृष्ट्या त्या ठिकाणी लोकशाहीच्या दृष्टिकोनातून एक मत त्यांचं जास्त आहे म्हणून ते त्यांच्या ताब्यामध्ये आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत काही माता भगिनी आहेत, माता भगिनीला आपण विचारूया. या ठिकाणी पंचशील ध्वज घेऊन या भगिनी या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत. माय, आपलं नाव काय आहे आणि कुठून आलीस आणि कशासाठी आलीस?
माझं नाव आहे सुमनबाई गणपतराव अवसरे, नवीन कवठा कुशीनगर इथून आलेले आहे मी.
कशासाठी आलीस? काय मोर्चामध्ये तुमचं मागणी?
आपल्या विहाराचा आपलाच कब्जा राहावा म्हणून त्याने एवढीच आम्हाला नाही.
ओके, ठीक, कट करा. बस, कट.